मुख्यमंत्रीपद गेल्यानंतर सुद्धा बघितलंय. कोरोनाच्या संकटामध्ये या माझ्या महाराष्ट्रातल्या साडेबारा तेरा कोटीला जा वाच जनतेला वाचवताना तुमची धडपड सुद्धा मी बघ बघितली आहे. तुम्हाला राजीनामा देताना पण मी बघितलंय, पक्ष फुटताना पण मी बघितलंय, पण तुमचा चेहरा कधी मी पडलेला बघितला नाही. उद्धव साहेब, तुम्ही काहीतरी आमच्यापासून लपवताय, पण तुमचा चेहरा लपव तुम्हाला लपवता येत नाहीये. या माझ्या एका वाक्यावर शेवटी ते पण माणूसच आहेत हो, त्यांचा बांध फुटला, त्यांचा बांध फुटला, त्यांच्या डोळ्यामधून घळघळा घळघळा पाणी आलं. आणि त्यांच्या बाजूला उभे असलेले रवी म्हात्रे, जे मोठ्या साहेबांबरोबर बाळासाहेबांपासून त्या ठिकाणी त्यांच्याबरोबर काम करतात, ते रवी म्हात्रे मला म्हणाले, तेही रडायला लागले, आम्ही रडायला लागलो. आणि ते रवी म्हात्रे म्हणाले, भास्करराव काय विचारता, काय विचार ए भास्करराव काय विचारता, काय विचारता की सीता बाबा बाबा उद्धव साहेबांच्या डोळ्यातनं पाणी येत आहे, अहो येणार नाही तर काय होणार. आणि मग रवी म्हात्रेंनी आपल्या खिशातला एक छोटीशी वस्तू काढली, आमच्या सगळ्यांच्या हातावर ठेवली. लक्षात घ्या बांधवानो भगिनीनो, आपल्या हातावर ठेवली आणि आमच्या समोर ठेवली आणि सांगितलं, हा धनुष्यबाण, सोन्या चांदीचा बनवलेला धनुष्यबाण, कधी आम्हाला अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद साली धनुष्यबाण ही आम्हाला निशाणी मिळाली, त्या दिवसापासून हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे यांनी ही धनुष्यबाण निशाणी देवाऱ्यामध्ये ठेवली आणि देवाप्रमाणे त्याचं आयुष्यभर पूजन केलं, आयुष्यभर पूजन केलं. बाळासाहेबांच्या नंतर उद्धव साहेब या धनुष्यबाणाचं पूजन करतायत आणि तो धनुष्यबाण आज आमच्या देवाऱ्यातून बाहेर आला. डोळ्यातून पाणी येणार नाही तर काय होणार, डोळ्यातून पाणी येणार नाही तर काय होणार. हा किस्सा एवढ्या करता सांगतोय की उद्या मतदान केंद्रावर गेल्यानंतर तुम्हाला तिथे धनुष्यबाण दिसणार आहे. आज जे हरामखोर सांगतात की उद्धव उद्धव शिवसेना प्रमुखांचे आम्ही खऱ्या अर्थानं वारसदार आहोत, खरी शिवसेना आमची आहे, धनुष्यबाण आमच्याकडे आहे, म्हणून हे सांगतात. आणि त्यांच्या बॅनरवर शिवसेना प्रमुखांचा फोटो सुद्धा ते लावतात. बांधवानो भगिनीनो, त्या शिवसेना प्रमुखांच्या आत्म्याला काय वाटत असेल याचा विचार करा. त्या शिवसेना प्रमुखांच्या आत्म्याला काय वाटत असेल त्याचा विचार करा. अरे हा धनुष्यबाण जो त्यांच्या समोर आहे तो चोरलेला आहे. चुकून जरी त्या धनुष्यबाणावर तुमचा हात गेला तर चोराचे साथीदार म्हणून आपली ओळख होईल. ही तुम्हाला मान्य आहे? ही तुम्हाला मान्य आहे का? या चोरांनी चोरून नेलेला धनुष्यबाण त्याच्यासमोर जर मतदान कुणी केलं, जो जो कोणी म्हणून शिवसेना प्रमुखांना मानतो, शिवसेना प्रमुखांचे वारसदार, विचारक, हकदार, आम्ही शिवसेना प्रमुखांचे शिवसैनिक म्हणून छाती पिटावून सांगतात, त्यांच्या शस्त्रक्रिया बुद्धीला माझं आव्हान आहे, आव्हान आहे की ह्या धनुष्य बाणावर शिक्का मारला तुम्ही सांगता, त्यांना लाजा वाटत नाहीत, पण ह्या सामान्यातला सामान्य माणूस बसलेला हा शिक्का मारेल तो मसालीच्या समोरच बटन दाबेल, बाकी कोणाचं दाबणार नाही, बाकी कोणाचं दाबणार नाही. बांधवानो भगिनीनो, अंगाचा भडका उठतो, अंगाचा भडका उड उडतो, संताप येतो, चीड येते, संताप येते, चीड येते. पण ही चीड तुम्हाला सुद्धा येते, पण आमच्यासारखं तुम्ही बोलू शकत नाही, आमच्यासारखं तुम्ही भांडण करू शकत नाही. पण तुम्ही मात्र एक करू शकता की तुमच्या बोटातली ताकद जी उद्धव साहेबांनी सांगितलेली आहे ती ताकद या निवडणुकीला दाखवू शकता. तुम्ही लोकसभेला तुमची ताकद दाखवलीत, आता विधानसभेला ताकद दाखवा आणि या कोकणातले पाचीच्या पाची आमदार हे निवडून आणा. आणि खऱ्या अर्थानं आम्ही प्रामाणिक आहोत, आम्ही निष्ठावंत आहोत, आम्ही एकनिष्ठ आहोत हे फक्त बोलू नका. त्या एकनिष्ठेची ती साक्ष आणि त्याचे इतिहास लिहिणारे इतिहासकार म्हणून तुमची या नोंद होईल म्हणून तुम्हाला विनंती करतो. अवघड काय नाहीये. संजयराव कदम आतापर्यंत जे तंत्र सांगितलं ते अवलंबत आहे, अंमलवणं चांगलं अवलंबत ह्या वेळेला. आतापर्यंत जी आयडिया दिली त्याप्रमाणे चालताय चालताय ना. पुढचे चार पाच दिवस शिल्लक राहिले, थोडं शांत ठेवा. वहिनी, रुईचं पान गरम करून जरा डोक्यावर ठेवा, बरोबर आहे ना? मी ह्याला सांगितलं तुझा वीक पॉइंट काय आहे तो. विरोधकांची चाल ओळखून संजय कदम खेळी खेळावी लागते आणि म्हणून सांगितलं थोडं डोकं शांत ठेवा. मी रामदास कदमांना जाहीरपणे इथून धन्यवाद द्यायला उभा आहे. खरं तर मी त्याचं नाव पण कधी घेत नाही, घेतो काय? काय म्हणतो मी त्यांना? <laughs> काय काय विसरलो रे मी, काय ऐकू नाही आलं रे? हे इकडचे बोलत नाही, बहुतेक तिकडनं आलेले दिसत आहेत. हा, आणि म्हणून काही काळजी करू नका. मध्यंतरी मराठा कुणबी हा आरक्षणाचा विषय आला, वाटेल तेवढ्या कुणबी समाजाला शिव्या कुणी दिला? दिला नाही की नाही दिला? कुणबी कुणबी समाजाचा कमीपणा कुणी केला? आम्ही ह्यांच्यावर रोटी बेटी तिचा व्यवहार करत नाही म्हणून कोण बोलला? बोलला राणे बोलला की नाही तो? हे राणे म्हणजे साहेब ते तिकडचे राणे नव्हे, हे चांगले राणे, हे कोंबड्या मिड्या पाळत नाही. हा, आणि मग वेळ होतोय म्हणून तो सांगितलं असतं मी. आणि म्हणून कुणी शिव्या दिल्या? माझ्या मुस्लिम बांधवांना या ठिकाणी मला विनंती करायची आहे, त्या रामदास कदमानी तुमच्याबद्दल दिलेल्या शिवीगाळ, तुमच्याबद्दल बोललेले सगळे शब्द याची क्लिप प्रत्येक मुस्लिमाच्या मोबाईलमध्ये आहे की नाही?
आहे ना? अरे स्वाभिमान नावाची गोष्ट काय आहे का नाही? त्या माणसाला तुम्ही मत द्याल? देणार नाही, काळजी करू नका. दुसरी गोष्ट, सूर्यकांत दळवी भरे तिकडे जाऊ दे, त्याचा सुद्धा आत्मा वर खाली वर खाली वर खाली होतच असेल, बरोबर आहे का नाही? कुठे हे चुकून आलो? त्यांना आई बहिणीवर शिव्या सकाळ संध्याकाळ कुणी दिल्या होत्या? यांनीच दिल्या होत्या. दुसरी गोष्ट मला भाजपाला सांगायचं आहे, मला भाजपाला सांगायचं आहे की रामदास कदम म्हणजे डूक धरणारा, सरपटणारा कोण? सरपटणारा. तुम्ही त्याला भाजपवाल्यांनी पुरेपूर दुखावलेला आहे. दुखवलाय की नाही? भाजपवाल्यांनी दुखवलेला आहे. आणि भाजपवाल्यांनी दुखवलेला असल्यामुळं तूर्त त्याची निवडणूक आहे म्हणून तो गप्प आहे, बिळामध्ये मान खाली घालून आहे. तो तुम्हाला निवडणूक झाल्यानंतर डंख दिल्याशिवाय राहणार नाही, हे शंभर टक्के मी तुम्हाला सांगतो. आणि म्हणून त्यापेक्षा हा माझा मित्र बरा आहे. हा बरा आहे की नाही? नक्की बरा आहे की नाही? हे दिसायला तर आहेच त्याच्यापेक्षा बरा, पण हा बरा आहे का नाही? आणि म्हणून रामदास कदमांनी आपल्या पोराला पाडायची सोय रामदास कदमांनीच केलेली आहे, तुम्ही काळजी करू नका, बरोबर आहे? त्यामुळे त्यांच्याबद्दल बरं वाईट काय मी आज बोलत नाही. सध्या ते माझ्याबद्दल फारच चांगलं बोलतात. ते शंभर वेळा माझ्या विरोधात बोलले तर मी एकच असा शब्द वापरतो की बस रे बस, पुन्हा काय बोलायची हिंमत होत नाही. आणि म्हणून बांधवांनो भगिनींनो, आपल्याला आदित्य साहेबांचं भाषण ऐकायचं आहे. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांना विनंती करतो. काय म्हणाले परवाच्या दिवशी उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ या माझ्या महाराष्ट्रामध्ये काय बोलले आठवतंय का तुम्हाला? काय म्हणाले? बटेंगे तो बटेंगे तो कटेंगे बोलले की नाही? योगी आदित्यनाथ मला सांगायचं आहे, हे बघा सगळं इथं हिंदू, मुस्लिम, बौद्ध, शीख, ईसाई, ख्रिश्चन, जैन, गुजराती सगळे इथं बसले आहेत. यांना कोण बटणार? कोण बाटणार आहे? अरे ह्यांना जर कोण बाटणारच नाही तर ह्यांना काटण्याची हिंमत कोणाच्या बापामध्ये असू शकत नाही. शिवसेना यांच्या मागे उभी आहे, यांच्या मागे शिवसेना उभी आहे, उद्धव बाळासाहेब ठाकरे उभे आहेत, आदित्य उद्धव ठाकरे उभे आहेत आणि त्याच्या पाठीमागे आम्ही सुद्धा उभे आहोत. कोण काटणार आहे यांना? कोण नाही. अरे आम्हाला ह्या देशामध्ये एकच नारा आहे. आज पंडित जवाहरलाल नेहरूंची जयंती आहे. आम्हाला एकच नारा माहिती आहे की हम सब, अरे हम सब, हम सब, तो कौन बटाएगा और कौन कटाएगा? कटाएगा कोई हमें? किसी की मजाल है? नहीं है. फक्त आता निवडणुकीच्या शेवटी इकडं काय बटाया बिटाया करू नका म्हणजे झालं.
तेवढी काळजी घ्या अशी विनंती करतो आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांना धन्यवाद देतो. भाऊ, तुम्हाला शुभेच्छा देतो, शंभर टक्के शुभेच्छा देतो. तुमच्या लढवय्यापणाची, तुमच्या हिमतीची मी दाद देतो, मी दाद देतो, मी कौतुक करतो. मी तुमच्या पाठीशी मोठा भाऊ म्हणून उभा राहतो. मी मेहरबानी कोणावर करत नाही, तो माझ्या कर्तव्याचा भाग आहे म्हणून मी उभा राहतो. पण तुमच्या समोर या ठिकाणी दाद देतो. आदित्यजी, तुमच्या पाय परवानगीनं फक्त एक उदाहरण देतो, एक मिनिट फक्त घेतो, घेऊ काय? एकच उदाहरण घेतो. मित्रांनो, पूर येतो, महापूर येतो, येतो ना? महापूर येतो की नाही? आपल्याकडे कोकणात तर लयच पूर येतो, येतो की नाही? पूर आल्यानंतर त्या नदीमध्ये, त्या पुरामध्ये, त्या महादेमध्ये मोठमोठी झाडं झुडपं वाहून जातात, जातात की नाही? मोठमोठे ओंडके वाहून जातात, जातात की नाही? प्रचंड मोठे ओंडके त्या पाण्याच्या प्रवाहावर वाहून जातात, प्रचंड वाहून जातात. पण त्याच पाण्यामध्ये एवढासा मासा हा प्रवाहाच्या बरोबर वाहून जात नाही, तर प्रवाहाच्या विरुद्ध दिशेनं पोहतो. पोहतो की नाही? चढणीचे मासे आणि उतरणीचे मासे माहिती आहेत की नाही तुम्हाला? माहिती आहे ना चढणीचे मासे आणि उतरणीचे मासे? ज्या वेळेला पूर येतो तेव्हा मासे वरती येतात, त्या प्रवाहाच्या विरोधात पोहून येतात आणि मोठमोठे ओंडके प्रवाहावर वाहून जातात. अरे हा तुमचा भाऊ दिसायला एवढासा असला तरी याच्या हिमतीची दाद द्या, याच्या हिमतीची याच्या हिमतीची दाद द्या की ह्याच्या विरोधात एवढा मोठा प्रवाह आहे तर त्याच्या विरोधात लढण्याचा धाडस हे संजय कदम दाखवतात आणि म्हणून याच्या मागे उभे राहा, या धाडसाच्या मागे उभे राहा, अशा प्रकारची विनंती करतो. विकासावर मी काही बोलणार नाही. एनडीआरएफचे निकष देशाला स्वातंत्र्य मिळाल्यापासून ज्या ठिकाणी वादळ आलं होतं त्यावेळेला वाढवले असतील तर फक्त उद्धव साहेबांनी वाढवले, त्याचंही मी आता या ठिकाणी बोलत नाही. पण विकास मात्र काय असेल त्याचं उत्तम उदाहरण तर आज आता ही उद्धव साहेबांची सभा संपली की सर्वांनी Dapoliतून खेडपर्यंत जा. आम्ही आता खेडवरून Dapoliत आलो, तिच्या आईला असला रस्ता मी कधीच बघितला नाही. बघितला काय? पाच वर्ष हा गडी गडी आमदार होता की नाही? कसा रस्ता होता? आता ह्याच्यापेक्षा दुसरं काय उदाहरण हवंय? विकास झाला तो ह्यांचा झाला, जनतेचा झाला नाही. पन्नास खोके, मग कोणाचा झाला विकास? आणि म्हणून वीस तारखेला मतदान केंद्रावर जाल त्यावेळेला संजय राजाराम कदम, राजाराम कदम बुवा, हा हा वसंत वसंत बहारा आला, हा. आणि म्हणून संजय वसंत कदम यांच्या नावासमोर मशाली निशाणी असेल. संजय रावांची निशाणी काय? अरे संजय रावांची निशाणी काय? संजय रावांची निशाणी काय? अरे संजय रावांची निशाणी काय? जय हिंद, जय महाराष्ट्र.